महानगरपालिका निवडणूक तसेच तीळ संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर देशी व विदेशी दारू विक्रीस बंदी असताना सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या पथकानं राऊतवाडी परिसरात अवैध दारू विक्रीवर प्रभावी कारवाई केली. या कारवाईत मोठ्या प्रमाणावर देशी व विदेशी दारू तसेच एक प्रवासी ॲटो जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, शहर विभाग अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती मालती कायटे यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक दिनेश पवार हे पोलीस कर्मचारी व पंचासह खासगी वाहनानं पेट्रोलिंग करत असताना जवाहर पोलीस चौकी परिसरात गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राऊतवाडी येथील माऊली पान सेंटर समोर रस्त्यालगत मोकळ्या जागेत उभ्या असलेल्या प्रवासी ॲटोमधून एक इसम अवैधरित्या देशी व विदेशी दारूची विक्री करत आहे. सदर खात्रीलायक माहितीच्या आधारे पंचांना सोबत घेऊन पोलीस पथकानं राऊतवाडी इथं सापळा रचून धाड टाकली. घटनास्थळी प्रवासी ॲटोमध्ये बसून दारू विक्री करणाऱ्या इसमास रंगेहात पकडण्यात आले. चौकशीत त्यानं आपलं नाव प्रशांत प्रभाकर दबे, वयवर्ष 45, व्यवसाय मजुरी, राहणार खेडकर नगर, सुधीर कॉलनी, अकोला असं सांगितलं आहे. पंचासमक्ष झडती घेतली असता ॲटोमधील कागदी खोके व काळ्या रंगाच्या पिशवीतून मोठ्या प्रमाणावर देशी व विदेशी दारू मिळून आली. त्यामुळं विविध कंपन्यांमध्ये दारूचे एकूण 110 क्वार्टर तसेच देशी दारूच्या 48 काचेच्या बाटल्या असा मुद्देमाल आढळून आला. तसेच एक अवैध दारू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला एक प्रवासी ॲटो जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या दारू व वाहनांची एकूण किंमत सुमारे 1,36,840 रुपये इतकी आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील कलम 65 ई अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.